नमस्कार, मी कनिष्का, Star Media Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे आणि याच दिवशी कन्नी या चित्रपटाचा पोस्टर लॉन्च झालेला आहे आणि आपल्यासोबत अजिंक्य आहे. Hi.
Hi, how are you?
I am fine, how are you?
Makar संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण खूप खूप शुभेच्छा. कसा आहेस?
खूप छान, खूपच एक्सायटेड आहे ऍक्च्युली. आमची कन्नी नावाची film you know poster launch होत आहे आज आणि इतका स्पेशल दिवस आहे संक्रांतीचा. Very excited.
काय आहे म्हणजे या चित्रपटात प्रेक्षकांना काय बघायला मिळणार आहे?
आज तर पोस्टर लॉन्चचाच दिवस आहे, तर सध्या तर चेहरे बघायला मिळाले. अं, एक ओव्हरऑल एक वाईब फिल्मची काय असणार आहे. अं, चित्रपट हा अं, खूप स्पेशल आहे, ज्याचं नाव इतकं युनिक आहे, कन्नी. सो कन्नी, आपण पतंगाची जी कन्नी असतो, मी ज्या रिजन मधून आहे परभणीवरून, तिथे कन्ना म्हणतात ऍक्च्युली, पण अं, खूप साऱ्या ठिकाणी कन्नी अं, असं म्हटलं जातं. सो कन्नी बेसिकली कन्नीच ऍक्च्युली जी दिसत नाही अं, पतंग उडवताना, म्हणजे दूर फक्त पतंग उडताना दिसतो, सगळं क्रेडिट पतंग घेऊन जातो, पण ऍक्च्युली ती कन्नी त्याला कारणीभूत असते. सो तर अशीच आपल्या लाईफमध्ये पण आपली उडान कायम ठेवण्यासाठी किंवा आपण you know जे काही भरारी मारत असतो त्याच्यासाठी एक कन्नी कोणीतरी असते. आपला आपला एक फ्रेंड्सचा ग्रुप असतो, आपले आई वडील असतात, कोणीतरी आपले गुरु असतात, काही स्पिरिच्युअल बॅकग्राऊंड असेल. सो कुठे ना कुठे अशी प्रत्येकाला एक कन्नी, एक मैत्री, एक प्रेम अनुभवायला मिळेल असा हा सिनेमा आहे, मला असं वाटतं.
अ, तू ह्या आधी पण ऋतासोबत अ, एक सिरियल केली होतीस, मालिका केली होतीस आणि आता तू पुन्हा तिच्यासोबत एका चित्रपटात पण काम करणार आहेस, तर सो काय सांगशील तुझा एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स खूप स्पेशल होता असं मी म्हणेन. ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही अ, तुमच्या अशा को ऍक्टर्स सोबत काम करता ज्यांच्यासोबत तुम्ही ऑलरेडी समजा काम केलंय, आणि आमच्यामध्ये म- म्हणजे मन उडू उडू झालं ही मालिका आम्ही जेव्हा केली तेव्हा एक इन्स्टंट केमिस्ट्री होती. पहिल्या प्रोमो पासून ती अ, जी you know ऑडियन्सने जस्ट ऍक्सेप्टच केली आणि खूप प्रेम दिलं. त्यानंतर फिल्ममध्ये काम करताना अनुभव एकदम वेगळा होता. म्हणजे इंद्रा आणि दीपू सोबत काम करतायत असं वाटतच नव्हतं, किंवा अजिंक्य आणि ऋता पण मला नाही दिसले, अं, निहाल आणि अं, कल्याणी आम्हाला दिसले म्हणजे काम करताना एकमेकांना पण. So she is a wonderful actress and a very good friend आणि मला खूप मजा आली काम करताना.
तुझी घरच्यांसोबतची एखादी मकर संक्रांतीची आठवण?
अं, मला असं वाटतं मुळातच मी अं, खूप स्वीटली सगळ्यांशी बोलतो आणि you know मला ऑब्व्हियसली असे अं, जे काही जर असे कोणते सण असतील किंवा तर मी एनिवे खूप एक्सायटेड असायचो लहानपणापासूनच, कारण घरात सगळं आनंदाचं वातावरण, अं, शाळेला सुट्टी किंवा शाळेमध्ये तिळगुळ घेऊन जाणं किंवा ट्युशन्समध्ये फ्रेंड्स सोबत, अशाच आठवणी आहेत की अं, ज्याच्यामध्ये एक you know चांगले जेस्चर्स एक्सचेंज केलेत की अं, तिळगुळ घेऊन प्रत्येकाच्या शेजारच्यांच्या घरी जायचं, सगळे फ्रेंड्स मिळून काहीतरी नवीन कपडे वगैरे घालून आम्ही कुठेतरी बाहेर भेटायचं, फिरायला भेटायचं, काहीतरी खेळायला भेटायचं, पतंग उडवायला भेट अं, भेटायचं, अशी सगळी मजा खूप यायची. सो या ह्याच खूप चांगल्या आठवणी आहेत.
Thank you आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला ऑल the very best तुमच्या या नवीन चित्रपटासाठी.
Thank you so much, thank you.